मित्रांनो नमस्कार, जय सेवालाल. मी आत्माराम जाधव, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय बंजारा टायगर्स. मी आदरणीय जरांगे दादा पाटील यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि संपूर्ण मराठा समाजाचं अभिनंदन करतो की त्यांना जे हवं होतं ते काल सरकारने दिलेलं आहे आणि हैदराबाद गॅजेटच्या त्यांच्या मागणीनुसार त्यांना ओ बी सीमध्ये कुणबीचं सर्टिफिकेट मिळेल असं सरकारने मान्य केलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण मराठा समाजाचं खूप खूप अभिनंदन. आणि हे अभिनंदन करताना आपण आमच्या बंजारा समाजासाठी सुद्धा मार्ग मोकळा करून दिला, त्याबद्दलही आपलं खूप खूप अभिनंदन. कारण अभिनंदन, मार्ग मोकळा करणं, अभिनंदन करण्यामागचा हेतू हाच आहे की आपला समाज हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि मराठा समाज अनेक दिवसापासून त्यांचा लढा चालू आहे आणि त्याला कुठेतरी यश आलेलं आहे. त्याचप्रमाणे बंजारा समाज देखील अनेक वर्षापासून रस्त्यावर उतरून मागणी करतोय की आम्हाला बंजारा समाजाला शेड्यूल ट्राईबमध्ये घ्यावं. आज हैदराबाद गॅजेटचा आपण विषय घेतलेला आहे, त्यामुळे मी जास्त दुसऱ्या विषयांवर न जाताना डायरेक्ट त्या विषयावर बोलणार आहे की हैदराबाद गॅझेट नुसार बंजारा समाज देखील हा शेड्यूल ट्राईबमध्ये येतो. कारण हैदराबाद संस्थांचा जो काही मराठवाड्याचा पूर्ण भाग आहे तिथला जो बंजारा समाज आहे हा आज व्ही जे एन टीमध्ये आलेला आहे, ज्या व्ही जे कॅटेगरीमध्ये आम्ही आहोत पूर्ण महाराष्ट्रात. परंतु त्याच हैदराबाद संस्थांचा जो काही इतर बंजारा समाज होता तो जो तेलंगणात गेला किंवा तो आंध्र प्रदेशमध्ये गेला, तो बंजारा समाज आज शेड्यूल ट्राईबमध्ये आहे. म्हणजेच हैदराबाद गॅझेट नुसार बंजारा समाज हा शेड्यूल ट्राईबमध्ये कॅटेगरीत येतो. त्यामुळे बंजारा समाजाला देखील महाराष्ट्रामध्ये शेड्यूल ट्राईबचं आरक्षण मिळावं ही आमच्या पहिल्या दिवसापासूनची मागणी आहे. आणि आज सरकारने हे मान्य केलं की हैदराबाद गॅझेट नुसार जर मराठा समाजाला हे आरक्षण मिळू शकतं तर मग बंजारा समाजाला का नाही? म्हणून आमची पण तीव्र मागणी आहे आणि आमची हात जोडून विनंती आहे माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना आणि संपूर्ण मंत्रिमंडळाला की आपण ज्याप्रमाणे मराठा समाजाला न्याय दिलेला आहे त्याचप्रमाणे आपण त्याच धर्तीवर बंजारा समाजाला देखील न्याय द्याल आणि आम्हालाही शेड्यूल ट्राईबचं आरक्षण देण्यासाठीचं गॅजेट आपलं अधि अधिसूचना पारित कराल आणि या समाजाला कुठंतरी मुख्य प्रवाहात आणाल, एवढीच आम्ही विनंती करतो. आणि आज जर एका समाजामध्ये वेगळा, एका समाजासाठी वेगळा न्याय आणि दुसऱ्या समाजासाठी वेगळा न्याय जर सरकार करत असेल तर कुठेतरी बंजारा समाजाला सुद्धा रस्त्यावर उतरावं लागणार आहे. आणि म्हणून आमची एकच विनंती आहे की सरकारने कुठेतरी हा निर्णय घ्यावा आणि बंजारा समाजाला देखील शेड्यूल ट्राईबमध्ये टाकावं. तसं जर समा सरकारने केलं नाही तर बंजारा समाजात आज चर्चा झालेली आहे, वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे कार्यकर्ते आणि सगळे पदाधिकारी राजकीय असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील यांचा निर्णय होतोय की आम्हाला देखील मग तीव्र आंदोलन छेडावं लागेल. सरकार एकासाठी मायेचं आणि एकासाठी मावशीचं जर काम करत असेल तर कुठंतरी बंजारा समाजाला रस्त्यावर उतरण्याला तुम्ही भाग पाडाल. कारण बंजारा समाज हा ऊस तोडणारा समाज आहे, हा खडी फोडणारा समाज आहे, हा रस्त्याच्या काठावर काम करणारा समाज आहे, हा नाक्यावर काम करणारा समाज आहे, बांधकाम काम कुठे चालू असेल तर तिथं हा बंजारा समाज आहे. आज बंजारा समाजाची एवढी हलाखीची परिस्थिती आहे की याला शिक्षण नाही आहे, आज मुलांना पुढे राहायला कुठं हॉस्टेल नाही आहे, वसतिगृह नाही आहे. त्या समाजाला जर आपण आरक्षण देत नसाल आज आमच्यासाठी जे वसंतराव नाईक महामंडळ आहे त्याची काय हालत आहे, किती गॅजे किती पैसे दिलेले त्या महामंडळाला, कुठंच काही एक निधीची तरतूद नाही. बंजारा समाजाला फक्त चॉकलेट दाखवलं जातं, वेगवेगळ्या पद्धतीने हे करू ते करू, मात्र त्या समाजासाठी काहीच केलं जात नाही. म्हणून आज जर रस्त्यावर उतरल्यानंतर, मुंबई जाम केल्यानंतर जर सरकारला जाग येत असेल तर बंजारा समाजाला सुद्धा हा निर्णय पुढे घ्यावा लागणार आहे. म्हणून आमची आग्रहाची विनंती आहे, सरकार जर वेळेवर बैठका घेऊन आम्हाला जर न्याय देत नसेल तर मी राष्ट्रीय बंजारा टायगर्सचा अध्यक्ष या नात्याने आमची संपूर्ण बंजारा समाजाच्या वतीने आणि बंजारा टायगर संघटनेच्या वतीने सरकारला एक आवाहन करतो की जर तसा निर्णय झाला नाही तर माझी संघटना संपूर्ण राज्यामध्ये रस्ता जाम करेल, रस्त्यावर उतरेल आणि मग पुढे जे काही परिणाम होतील त्यालाही सरकार जबाबदार असेल. हा निर्णय फक्त माझा एकट्याचा किंवा माझ्या समाजाचा किंवा माझ्या संघटनेचा नाही आहे, तर संपूर्ण संघटना, जेवढे संघटना असतील त्या सगळ्या संघटना आता एकत्र येऊन हा आंदोलन करणार आहे. म्हणून सरकारला आमची विनंती आहे की आमची मागणी मान्य करून या समाजाला न्याय द्यावा, अन्यथा पुढच्या परिणामांना सामोरे जावे. धन्यवाद. जय सेवालाल.